नमस्कार. बहुचर्चित असणाऱ्या पीक विम्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात पीक विम्याचा दुसरा टप्पा कोणाकोणाला मिळाला, कोणत्या जिल्ह्याला मिळाला आणि किती मिळाला? तर अनेक चॅनलवरती अफवा पसरत चालली की पीक विमा आज येतोय, उद्या येतोय, एवढी रक्कम मिळते. तर या सर्वांपासून मी आज तुमची सुटका करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा तुम्हाला किती रक्कम मिळाली आहे तेही अगदी 2 मिनिटात. हो, दोन वेबसाईट सांगते अगदी स्टेप बाय स्टेप, जेणेकरून तुमच्या शंका क्षणात दूर होतील. तर पहिली वेबसाईट प्रधानमंत्री फसल बीमा योजना, ही वेबसाईट तुम्हाला गुगलवरती टाकायची आहे. कोणती आहे ती वेबसाईट? तर pmfby.government.in ही वेबसाईट आहे. तुम्हाला गुगलवरती जायचं आहे व तिथे ही वेबसाईट टाकून ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाली की तिथे खालीच तुम्हाला एका कोपऱ्यात 3 लाईन दिसतील, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे फक्त तुम्हाला सांगत नाहीये तर मी करून देखील दाखवते, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर त्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल 3 लाईन्सवरती, तेव्हा तुम्हाला फार्मर कॉर्नर असा एक विभाग दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला दाखवते, चला. तर हे पहा, तुम्ही जेव्हा ही वेबसाईट गुगलवरती टाकाल तेव्हा तुम्हाला असं दिसेल. फार्मर कॉर्नर हा पहिला विभाग तुम्हाला दिसत आहे, त्यानंतर आहे तो इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर, तिसरा आहे तो ॲप्लिकेशन स्टेटस, असे बरेच विभाग आहेत. त्या विभागांपैकी तुम्हाला फार्मर कॉर्नर हाच विभाग निवडायचा आहे. चला पुढे. तर तो निवडल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायला लागेल. लॉग इन फॉर फार्मर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता लॉग इन करत असताना तुम्हाला मोबाईल नंबर टाकण्याची गरज आहे, जे वरती तुम्हाला सांगितलं आहे log in with your mobile number. तर त्या खालचा जो लॉग इन फॉर फार्मर आहे त्यावरती क्लिक करा. चला पुढे. त्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तिथे मोबाईल नंबर टाकायचा आहे असं इमेज तुम्हाला तिथे दिसेल व त्याच्या खाली जे दिसतंय तुम्हाला एंटर कॅप्चा कोड, तर तो कॅप्चा कोड वरतीच दिलेला आहे, तोच तिथे तुम्हाला खाली टाकायचा आहे. तर जो काही तुम्हाला असेल कोड दिलेला तो तिथे टाका आणि रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करा. OTP जसा येईल तसा तुम्हाला तो OTP तिथे टाकावा लागेल आणि जसा तुम्ही OTP टाकाल जसं तुम्हाला पुढच्या पेजवर तुमची वैयक्तिक माहिती दिसायला लागेल, म्हणजेच तुमचं नाव वगैरे असं विचारलं जाईल, तिथे तुम्हाला वैयक्तिक माहिती भरावी लागेल आणि तरच तुम्हाला पुढची पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, दिसणार आहे. तर काय काय वैयक्तिक माहिती भरायची तर ऐका, स्टेट भरायचं आहे, राज्य, डिस्ट्रिक्ट जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, विलेज टाकायचा आहे, फार्मर्स नेम म्हणजे शेतकऱ्याचं नाव किंवा पॉलिसी नंबर, ह्या दोन्हीपैकी तुम्ही एक जरी टाकलं, शेतकऱ्याचं नाव टाकले किंवा पॉलिसी नंबर टाकला तरीही चालू शकतं. या दोन्हीपैकी एक कोणता तरी नक्की टाका.
त्यानंतर माहिती तुम्ही सर्व भरल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा व त्यानंतर तुम्हाला पीक विम्याची रक्कम व स्टेटस दिसेल. जर क्लेम भरला असेल तर क्लेम स्टेटसवरती क्लिक करून देखील तुम्हाला सर्व माहिती मिळेल, परंतु ही माहिती देखील तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा. तुम्हाला किती पीक विमा मिळाला आहे हे तुम्हाला लगेच कळून येईल किंवा किती पीक विमा येणार आहे ते देखील तुम्हाला दिसेल. तुम्हाला कोणत्याही खोट्या बातमीवरती विश्वास ठेवण्याची गरज नाही. ह्या स्टेप्स फॉलो करा, ही वेबसाईट टाका व स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करत राहा. आता दुसरी एक अजून एक वेबसाईट सांगते तुम्हाला, जर ह्यावरती तुम्हाला नाहीच समजलं तर दुसरी एक अजून एक वेबसाईट बघा, त्यावरती देखील तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. दुसरी कोणती वेबसाईट तर krishi.maharashtra.government.in ही वेबसाईट देखील पीक विम्याशी संबंधितच आहे. आता त्यावरती काय करायचं आहे तर सर्वप्रथम गुगलवरती जाऊन ही वेबसाईट ओपन करा. तिथे तुम्हाला मेनू बार दिसेल, home scheme, crop insurance, weather, farmer registration, news and update अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथे दिसतील. तर यापैकी कोणत्या गोष्टी क्लिक करायच्या आहेत ते देखील सांगते, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिथे तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पीक विमा अर्जाची स्थिती, रक्कम या सर्वांची डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. हो, पण तुम्ही जसं क्रॉप इन्शुरन्स वरती क्लिक कराल तसंच तुम्हाला तिथे वैयक्तिक माहिती देखील भरावी लागेल, जसं की मगा सांगितली तशी वैयक्तिक माहिती तिथे देखील भरावीच लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या पीक विम्याची रक्कम दिसणार नाही. जशी तुम्ही माहिती भराल तशी तुम्हाला ती दिसायला लागेल. तिथं तुम्हाला इतर महत्त्वाच्या गोष्टी देखील पाहायला मिळतील, जसं की हवामान, नवीन योजना, महत्त्वाचे अपडेट, नवीन अर्ज ह्या सर्व गोष्टी देखील तिथे दिसतीलच. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोन वेबसाईट, पहिली प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि दुसरी जी आता महाराष्ट्र कृषी विभागाची सांगितली होती ती वेबसाईट, ह्या दोन्ही वेबसाईट्स टाकून बघा गुगलवरती, स्टेप बाय स्टेप मी जसं सांगितलं तसं फॉलो करा आणि शेवटी तुम्हाला पीक विम्याची रक्कम पाहायला मिळणारच आहे. अगदी तंतोतंत माहिती, जसे की तुम्हाला दररोज पीक विमा कधी येणार किंवा कधी मिळणार या गोष्टी दररोज युट्यूबवरती टाकून ज्यांचे खोटे अपडेट्स घेऊन ना काहीही फायदा मिळत नाही. तुम्ही स्वतः स्वतः चेक करायला शिका आणि ह्या दोन वेबसाईट गुगलवरती टाका. तुम्हाला जी काही तुमच्या शंका असतील ना त्या सर्व दूर होतील. आणि माझा हेतू हाच होता की तुम्हाला तुमच्या शंका दूर करायच्या आहेत, कारण दररोज मीही पाहते यूट्यूबवरती की अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक यूट्यूबच्या चॅनल्सद्वारे सांगितलं जातं की आज पीक विमा येतोय किंवा उद्या येतोय, तर ह्या खरंच इरिटेटिंग गोष्टी आहेत. परंतु तुम्हाला ह्यातून सुटका करायची होती म्हणून एक सोपा उपाय तुम्हाला सांगितला आहे. तुमची तुम्ही चेक करत जा. ह्या दोन वेबसाईट पीक विम्याच्याच आहेत, ह्या दोन्हीही टाका आणि तुम्हाला तुमचे सर्व माहिती तिथे पाहायला मिळेल. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.